महाविकास आघाडी आणि शिवसेना उबाठा पक्षाचे मध्य विधानसभा मतदारसंघातील उमेदवार वसंत गिते यांच्या इंदिरानगर आणि गंगापूर रोडवरील विभागीय प्रचार कार्यालयाचे उद्घाटन ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते झालं. तर गंगापूर रोडवरील कार्यालयाचा शुभारंभ काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या डॉक्टर हेमलता पाटील यांच्या हस्ते झालं. इंदिरानगर येथील प्रचार कार्यालयाचा मान रमाकांत अलई काका, रमेश नागरे आणि शिरोडे काका तसंच अरुण पळसकर, गंगाधर खोडे या ज्येष्ठ नागरिकांना देण्यात आला. याप्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेनेचे प्रदेश संघटक विनायक पांडे, माजी महापौर यतीन वाघ, बाळासाहेब पाठक, बाळासाहेब कोकणे, विभाग प्रमुख आतिश जाधव, उपविभाग प्रमुख कैलास जाधव, आकाश खोडे, सुनील जाधव हे उपस्थित होते. यंदा वसंत गिते यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास या भागातील नागरिकांनी व्यक्त केला.
माझी मनापासून एवढीच इच्छा आहे की या इंदिरानगरच्या बूथवरचा कलंक मिटवायचा आहे.
होते त्यावेळी या विभागातले पुष्कळ कामं केलेले आहेत, तेव्हापासून माझी त्यांची ओळख आहे. अनेक कामं केले, परंतु मध्ये त्यांना दोन वेळा ब्रेक मिळाला, तरी मी त्यांना परत आता हे करतो, शुभेच्छा देतो आणि आपल्या इंदिरानगरचा राहिलेला विकास सुद्धा ते करतील अशी मला आशा आहे. तरी सर्वांनी, सर्व ज्येष्ठ नागरिकांनी, सर्व समाजातल्या लोकांनी यांना भरघोस मतदान करून आणि निव प्रचंड मतांनी निवडून द्यावे आणि पुढील पाच वर्षासाठी संधी द्यावी, हीच मी सगळ्यांच्या वतीने विनंती करतो.
शहर महिला अध्यक्ष, उपाध्यक्ष काँग्रेस. भाऊचे माझे संबंध अगदी बरोबर पंचवीस तीस वर्षाच्या पुढचे आहेत, कारण वडाळा गावामध्ये भाऊ एक व्यक्ती असे आहेत का आंबेडकर पुतळ्याला पहिला हार भाऊचाच पडत आहे आणि भाऊ पहिले आमदार झाले, आम्ही त्यांचंच काम केलं. यावेळेस पण भाऊच्या बरोबर आहे आणि भाऊ आजच विजयी झाले असं मी हे करते. मुन्ना साळवे आहेत आमचे, वडाळा गावातल्या स्थानिक महिला आहेत आणि मी रमाई महिला मंडळाच्या वतीने त्यांचे अध्यक्ष आहे. इकडे ह्या भाऊला आजच शुभेच्छा देते, भाऊ आमदार झाले ही शुभेच्छा.
नाशिक मध्यचे आमदार वसंतभाऊ गिते यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. त्यांना इंदिरानगरमधून भरघोस असं मतांनी विजयी करण्याचा सर्वांनी आश्वासन आणि विजयी करणार आहोत, हीच त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील भविष्यात.
तर वसंत भाऊ का वसंत भाऊ गिते आपल्या विभागातले आमदार म्हणून उभे आहेत. त्यांच्या पाठीमागे संपूर्ण इंदिरानगर परिसर व गंगापूर परिसर उभा आहे आणि त्यांच्या आज कार्यालयाचं उद्घाटन आहे, मी असं जाहीर करतो.
मध्य विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गिते यांच्या प्रचाराला वेग आला असून खासदार संजय राऊत यांच्या संवाद मेळाव्यानंतर शिवसैनिक आणि आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उत्साहाला उधाण आलं आहे. भयमुक्त आणि ड्रगमुक्त नाशिक ही काळाची गरज असून त्यासाठी नाशिककरांनी एकत्र येण्याची गरज डॉक्टर हेमलता पाटील यांनी व्यक्त केली. निवडणुकीत परिवर्तन नक्कीच होणार असून गणेश गिते यांचा विजय आता केवळ औपचारिकता असल्याचंही त्यांनी सांगितलं.
इंदिरानगर आणि गंगापूर रोड या दोन्ही विभागाचं कार्यालयाचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. गंगापूर रोडच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी हेमलताताई पाटील त्या त्या ठिकाणी उपस्थित होत्या. आज आमचे ज्येष्ठ, आमचे मार्गदर्शक, त्या इंदिरानगरातील ज्येष्ठ नागरिक आदरणीय आलय काका, आदरणीय नागरे काका, आदरणीय शिरोडे काका यांच्या हस्ते आज या, या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि म्हणून या शेवटच्या आठ दिवसाचा हा प्रचाराचा हे आहे, शेवटचे आठ दिवस उरलेले आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांना आणि सहकाऱ्यांना मी एकच विनंती करेल की आपण खूप खबरदारी घेऊन हा या प्रचार या ठिकाणी करायचा आहे. या कार्यालयामध्ये जे काही जे काही उपलब्ध असेल ते घेऊन आपण प-, घरोघरी जाऊन लो-, लोकांच्या स्लिप त्या ठिकाणी द्यायच्या आहे. मतदारांपर्यंत त्या स्लिप पोहोचल्या पाहिजे आणि तीस तारखेला जास्तीत जास्त मतदान, अ, झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून सगळ्यांनी सहकार्य करावं अशी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो.
याप्रसंगी रंगनाथ राऊत, गांगुर्डे कुडके काका, प्रवीण नागरे, आकाश खोडे, सुनील जाधव, अंबादास खोडे, गोपीचंद खोडे, ॲडव्होकेट दिगंबर विधाते, ॲडव्होकेट काश्मीरे, राजेंद्र खोडे, प्रवीण जाधव, संजय गायकर, सुनील राऊत, खलील शेख, सनी गीते, संदीप कदम, दीपक कोकाटे, आदित्य दुसाने, सागर नागरे उपस्थित होते. इंदिरानगर परिसरातून वसंत गीते यांच्या मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मोठे मताधिक्य देत विधानसभेत पाठवण्याचा निर्धार उपस्थित नागरिकांनी केला. Disha News bureau, Nashik.